अशा टाईपचं या मतदारसंघामध्ये एक औद्योगिकरणाचं एक नवीन प्रकारचं एक केंद्र स्थापन करण्याचा माझा उद्देश आहे.
सध्याचे माण तालुक्यातले जे विद्यमान आमदार आहेत त्यांना त्यांच्या विरोधात उमेदवार जर तुम्हाला उभं केलं तर टक्कर चांगली होऊ शकते असं मत आहे काही जणांचं.
महादेवराव जानकर साहेब सुद्धा क्रांतिकारी संघर्षमय वातावरणातून आलेले आहेत आणि त्यांना पण लढण्याची इच्छा आहे, लोकसभेत जाण्याची इच्छा आहे. तुम्ही जर आपल्या परिसरात बघितलं तर बारामतीच्या इंडस्ट्रियल एरिया खूप चांगला डेव्हलप होतो, परंतु सातारा इंडस्ट्रियल एरिया असेल, लोणंद असेल, शिरवळ असेल, हे एरिया त्या पद्धतीने डेव्हलप झाले नाहीत. आहोत तुम्ही खासदार झाला काय मला आनंद आहे, मी खासदार झालो तरी तुम्हाला आनंद होणार आहे याची मला खात्री आहे. या देशामध्ये हुकुमशाही येईल, आपल्या पुढच्या पिढीला खूप हलाखीच्या जीवनात जगावं लागेल. गुलाम म्हणजे एकंदरीत ही इलेक्शन सुद्धा इथून पुढे फ्री अँड फेअर होतील का नाही याची पूर्णपणे शंका येण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
नमस्कार, माणदेश कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेचं वारं सर्वत्र वाहतंय, त्यातच माढा लोकसभेचा उमेदवार कोण याची उत्सुकता सर्वसामान्य लोकांमध्ये आहे. आपण पाहतोय उमेदवारांमध्ये रस्सीखेच सुरू आहे आणि दुसरीकडं पक्ष काय भूमिका घेणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या आपल्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते अभयसिंह जगताप आहेत, जे लोकसभेसाठी इच्छुक आहेत आणि तशी तयारी सुद्धा त्यांनी सुरू केली. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत, मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत माणदेश कट्ट्यामध्ये.
नमस्कार.
आपला परिचय आमच्या प्रेक्षकांना करून द्या. तुमचा परिचय सर्वांनाच आहे, परंतु खास परिचय तुम्ही प्रेक्षकांना करून द्या.
सर्वांना नमस्कार. माझं नाव अभयसिंह खाशीराव जगताप. मी मूळचा वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणचा आहे. माण तालुका अर्थातच दुष्काळी तालुक्यातून आलो, त्यामुळं ज्या ठिकाणी शिक्षणाची जास्त गरज असते त्याशिवाय आपल्याला भविष्य नसतं, अशा या तालुक्यातून, दुष्काळी तालुक्यातून मी आलोय. त्यामुळं अर्थातच माझं शिक्षण चांगलं झालंय. मी MTech केलेलं आहे. मी नागपूर युनिव्हर्सिटीचा टॉपर होतो. त्यानंतर मी 4 वर्ष 5 वर्ष UPSC civil सर्व्हिसेसचा अभ्यास करत होतो आणि त्यानंतर MPSCच्या इरिगेशन डिपार्टमेंटच्या परीक्षेत माझी असिस्टंट इंजिनियर क्लास 1 म्हणून नियुक्ती झाली होती. पण त्या दरम्यान मला फॉरेनला जॉब असल्यामुळं आणि त्या दरम्यान मी जॉईन झालो नाही आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. आणि आता सध्या माझी एक सॉफ्टवेअर कंपनी पुणे येथे आहे आणि मी एक व्यावसायिक पण आहे आणि माझी बॅकग्राऊंड ही राजकीय असल्यामुळं माझे वडील माण तालुक्याचे 2 वेळा सभापती होते, माझे आई जिल्हा परिषद सदस्य होत्या आणि माझे बंधू कैलासवासी वसंतराव खाशीराव जगताप हे सुद्धा माण तालुक्याचे उपसभापती होते. त्यांच्या आकस्मिक निधनामुळं मागच्या 5 वर्षापासून मी या राजकारणात सक्रिय आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी मी काम करतो.
एकंदरीत असा माझा राजकीय प्रवास आहे आणि मला जेवढं काही ज्ञान आहे ते समाजासाठी वापरण्याचा मी निर्णय घेतला. जे काही मला कळतं ते या देशासाठी, समाजासाठी वाहून घेऊन काम करण्याचा मी निर्णय घेतला.
सर, तुम्ही लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतला, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. कारण तुम्ही विधानसभा नाही किंवा त्या खालचे निवडणूक नाही, तुम्ही डायरेक्ट लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
धन्यवाद.
काय तुमचं विजन आणि का कशी असणार रणनीती, का ठरवलं लोकसभाच लढवायची म्हणून?
अच्छा, तुम्ही यात एकाच प्रश्नात बरेच प्रश्न विचारले. पहिले तर लोकसभाच का हा प्रश्न आपल्या समोर येतो. मी अनेक वर्ष UPSCचा अभ्यास करत होतो. देशाचे इतिहास, भूगोल, आंतरराष्ट्रीय पॉलिसीज, इतर देशांचा इतिहास, भूगोल, अनेक स्थित्यंतर ही मी पाहिली, अनेक विचारधारा वाचल्या आणि गेल्या 10 वर्षात ज्या काही गोष्टी या देशात घडत आहेत त्यामुळे एकंदरीत एक निगेटिव्हिटी किंवा एक नैराश्याचं वातावरण या देशात तयार झालेलं आहे. सुरुवातीला खूप उत्साहाने 2014 साली भाजपला भारतीय जनतेनं निवडून दिलं आणि खूप आशा लोकांमध्ये होती की काहीतरी या देशात बदल घडेल, काहीतरी चांगलं होईल. परंतु गेल्या 10 वर्षात ज्या पद्धतीनं राज्यकारभार या देशाचा चालू आहे तो पूर्णपणे अधोगतीकडे घेऊन जाणारा आणि एका अंधश्रद्धाळू समाज निर्माण करणारा हा एक प्रकारचा प्रवास या देशाचा सुरू झालेला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात जी स्वप्न बघून स्वातंत्र्य सैनिकांनी आपला देश स्वतंत्र केला आणि त्यानंतर गेली 70 वर्ष ज्या चांगल्या पद्धतीने राज्यकारभार करून देशाला प्रगतीपथावर आणलं, ज्या देशात साधी सुई बनवता येत नव्हती तो देश ॲटॉमिक पॉवर देश झाला, तो देश क्षेपणास्त्र बनवू लागला, तो देश पाणबुड्या बनवू लागला, जहाजं बनवू लागला. आणि इतका मोठा प्रवास या देशाने केल्यानंतर आपण ज्या देशात जे स्थित्यंतर केलं आणि नवीन पार्टी सत्तेत आणली, ही पार्टी तीच पार्टी आहे ज्या पार्टीनं पूर्वी देश स्वतंत्र होऊ नये म्हणून जिची इच्छा होती, त्याच पार्टीला आपण एका डोळ्यावर पट्टी झाकल्यासारखं आपण मतदान केलं, युवा पिढीने विशेषतः मतदान केलं आणि त्यांना आपण पॉवरमध्ये आणलं. परंतु गेल्या 10 वर्षात प्रचंड अधोगती या देशाची झालेली आहे. आर्थिक पातळीवर म्हणाल तर ज्या देशावर 56 लाख कोटीचं कर्ज होतं त्या देशावर 205 लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज झालेलं आहे. या कर्जाचं व्याज देण्यासाठी परत आपल्याला कर्ज घ्यावं लागणार आहे, अशी अर्थव्यवस्थेची परिस्थिती झालेली आहे. या देशामध्ये गॅसचे दर, डिझेल पेट्रोलचे दर आणि एकंदरीत संपूर्ण महागाई वाढलेली आहे. पण महागाई वाढत असताना जो गोरगरीब शेतकरी आहे, मजूर वर्ग आहे, याला काही फायदा होतोय का? याला अजिबात फायदा होत नाही. याच्या खिशातून पैसे जातात पण त्याच्या पगारामध्ये विशेष वाढ झालेली नाही. शेतकऱ्याचा जो माल आहे त्याच्या मालाच्या दरामध्ये विशेष वाढ झालेली नाही. मिनिमम सपोर्ट प्राइस विविध शेतकऱ्यांची संघटनांची मागणी आहे ते झालेले नाही. युवकांना रोजगार उपलब्ध झालेला नाही. 1.5 कोटी रोजगार दरवर्षी देतो म्हणाले होते, तो रोजगार या सरकारनं उपलब्ध करून दिला नाही. बेरोजगारीचा दर हायेस्ट वर जाऊन पोहोचलेला आहे. भूकमरीचा इंडेक्स मध्ये भारतात तळाला गाठलेला आहे. म्हणजे पाकिस्तान, बांगलादेश पण आपल्यापेक्षा बेटर परफॉर्मर आहेत. असा एकंदरीत खूप निगेटिव्ह तऱ्हेला देश चाललाय. याच्या पुढे जाऊन सांगतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट या देशात काय झाली असेल तर हुकुमशाही पूर्णपणे संपलेली आहे. या देशामध्ये हुकुमशाही आलेली आहे. तर ती हुकुमशाही कशी आलेली आहे? तर लोकशाहीचे 4 पिलर असतात. पहिला पिलर असतो तो एक्झिक्युटिव्ह, ज्यामध्ये पंतप्रधान, मंत्रिमंडळ, प्रेसिडेंट येतं. दुसरा जो पिलर असतो तो म्हणजे लेजिस्लेचर, म्हणजे लोकसभा, ज्याचं अंकुश पंतप्रधानांच्यावर असतो. तिसरा जो प्लेअर असतो तो ज्युडिशरी, म्हणजे न्यायव्यवस्था. त्या न्यायव्यवस्थेचा अंकुश या दोन्ही संस्थांवर असतो, एक्झिक्युटिव्ह पंतप्रधानांवर आणि लेजिस्लेचरवर. कोणतंही असंविधानिक काम या दोघांच्याकडून होऊ नये याची काळजी न्यायव्यवस्था घेते. आणि चौथा पिलर असतो जो कॉन्स्टिट्यूशनच्या बाहेरचा असतो, त्याचं नाव असतं मीडिया. आता हे 4 पिलर लोकशाही मजबूत करण्यासाठी खूप महत्वाचे आहेत आणि त्यांचं एकमेकांवर नियंत्रण असतं. परंतु झाले असं गेल्या 10 वर्षामध्ये सगळ्यात पहिलं या सरकारनं काय केलं असेल तर मीडिया नावाचा जो पिलर आहे 4 नंबर, तो कोलॅप्स केला. तो कसा केला कोलॅप्स? तर त्यांनी या मेनस्ट्रीम मीडिया पूर्णपणे विकत घेतला आणि त्यांना ज्या पाहिजे त्याच बातम्या दाखवायला चालू केलं. सुरुवातीला तुम्हाला आठवत असेल काँग्रेस काळामध्ये मीडियाने प्रचंड उठाव केला होता. 4 रुपये सिलेंडरचे भाव वाढले तरी स्मृती इराणींना 8-8 दिवस दाखवलं जायचं. अण्णा हजारेंची आंदोलनं, केजरीवाल यांची आंदोलनं, अनेक आंदोलनं टीव्हीवर आठवडे न आठवडे दाखवले जायचं. लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे असं वातावरण मीडियाने क्रिएट केलं होतं. ते वातावरण आता क्रिएट करताना दिसत नाही. महागाई प्रचंड वाढलेली आहे. 400 रुपयावरून 1000 रुपयावर सिलेंडर गेला. असल्या कुठल्याही बातम्या मीडिया दाखवत नाही. मीडिया काय दाखवतं? पंतप्रधान ह्या देशाला महासत्ता बनवणार आहेत. चायनानं जरी आपली जमीन घेतली असली, जरी आपल्यामध्ये घुसले असले तरी असं दाखवतात की पंतप्रधानांच्या इतके स्ट्रॉंग पंतप्रधान, लोह पुरुष आहेत. अशा पद्धतीचं पिक्चर क्रिएट करायचं काम मीडिया करतं. त्यामुळे जनतेचे प्रश्न मांडायचं काम मीडिया आता करत नाही. तो पिलर पहिला कोलॅप्स झाला. दुसरा नंबरचा पिलर होता तो ज्युडिशरीचा होता, न्यायव्यवस्थेचा होता. तो न्यायव्यवस्थेचा पिलर ढासळण्यासाठी त्यांनी पहिलं काम काय केलं असेल तर ज्युडिशियल कमिशनची स्थापना केली. म्हणजे कॉलेजियम नावाची एक पद्धत असते, त्याच्यामध्ये जज लोक ची एक कमिटी असते, तीच कमिटी ठरवते की कोणता जज नवीन जज सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात झाला पाहिजे त्याच्या कॅलिबरनुसार. तर ती कमिटी अबॉलिश करून त्याच्या जागी ज्युडिशियल कमिशन आणायचा प्रयत्न या सरकारनं केला, जेणेकरून जजची अपॉइंटमेंट जज यांनी न रिकमेंड करता ते पंतप्रधान सांगतील तो माणूस जज होईल. असं जर केलं तर या न्यायव्यवस्थेवर पूर्ण अंकुश हा पंतप्रधानांचा राहील.
त्याचबरोबर जज लोकांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आमच्यावर प्रचंड दबाव आहे, आम्हाला सरकार सांगतं की असे असे निर्णय द्यायचे, तसे निर्णय देण्याचा दबाव आमच्यावर आणला जातो आणि काही जज लोकांना आमिषे दाखवले जातात, त्यांना राज्यसभेवर घेतलं जातं. काही जज लोकांवर विनयभंगाचे आरोप करून त्यांना पाहिजे तसे त्यांच्याकडून निकाल वधवून घेतले. अशा पद्धतीने न्यायव्यवस्था पूर्णपणे कोलॅप्स करायचं काम हा 3 नंबरचा पिलर पूर्णपणे कोलॅप्स केलेला आहे या सरकारनं. आणि 2 नंबरचा पिलर असतो तो म्हणजे लेजिस्लेचर. त्या लेजिस्लेचरचा जो पिलर आहे तो लेजिस्लेचरच्या पिलरमध्ये चं काम असतं की पंतप्रधानांवर अंकुश ठेवणं. यामध्ये जे सत्ताधारी पार्टीतलं लेजिस्लेचर आहे त्यांना तर एक शब्दही बोलू दिलं जात नाही. त्यांनाच काय तर त्या सत्ताधारी पार्टीतल्या मंत्रिमंडळालाही एक शब्द प्राईम मिनिस्टर बोलू देत नाहीत. आणि जे विरोधी पार्टीत आहेत ते बोलायचा प्रयत्न केला तर त्यांचे निलंबन केली जातात. आणि जर निलंबनातूनही हे लोक ऐकत नसतील तर त्यांच्यावर ED, CBI सारखे शस्त्र वापरून त्यांना नामहरण केलं जातं, त्यांना आपल्या पक्षात सामील करून घेतलं. असं विविध प्रकारचे दबावतंत्र वापरून लेजिस्लेचर नावाचा पिलर यांनी खिळखिळा केलेला आहे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी काय केलंय तर इलेक्शन घेऊन लेजिस्लेचरमध्ये इलेक्शन कंडक्ट करून मग नंतर लेजिस्लेचरमध्ये लोक येतात, लोकसभेत निवडून दिले जातात. ती इलेक्शन कंडक्ट करणारा यंत्रणा खिळखिळी करण्यासाठी यांनी इलेक्शन कमिशन नेमणारी जी बॉडी आहे, 3 सदस्यीय कमिटी असते, त्याच्यामध्ये अपोजिशन लीडर, प्राईम मिनिस्टर आणि सुप्रीम कोर्टाचे जज असे 3 लोक असतात. त्याच्यामधून त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसला बाहेर काढलं आणि प्राईम मिनिस्टरने अपॉइंट केलेला पर्सन हा 3 नंबरला ठेवला. म्हणजे 2 विरुद्ध 1 मताने पंतप्रधान ठरवतील तोच इलेक्शन कमिशनर होणार. जर पंतप्रधानाच्या खिशातलाच इलेक्शन कमिशनर असेल तर तो कसं फ्री अँड फेअर इलेक्शन या देशामध्ये कंडक्ट करेल? अर्थातच ही इलेक्शनची घेण्याची प्रक्रियाच खिळखिळी करायचं काम या सरकारनं केलंय. दुसरा त्याच्या पुढे जाऊन त्यांनी काय केलं, EVM machine बनवणारी जी कंपनी आहे त्याच्यावर डायरेक्टर सुद्धा भाजपचे होले. म्हणजे एकंदरीत ही इलेक्शन सुद्धा इथून पुढे फ्री अँड फेअर होतील का नाही याची पूर्णपणे शंका येण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर अशा पद्धतीने तिन्ही पिलर कोलॅप्स झालेत. एकच पिलर राहिलाय मजबूत, तो म्हणजे एक्झिक्युटिव्हचा. याचा अर्थ या देशात हुकुमशाही ऑलरेडी आलेली आहे. पण लोकांना का जाणवत नाही हुकुमशाही आली? याचं कारण असं आहे की हुकुमशाही अजूनपर्यंत तळागाळात पोहोचलेली नाही. ह्या लोकांनी पहिला अटॅक कोणावर केला असेल तर अपोजिशन लीडरवर. जे बोलणारे तोंड आहेत ती लोक गप्प बसवण्याचं हे काम करतात. ऑपोजिशन लीडर नंतर 2 नंबरचा जो मीडियामधले जे बाहेर जाऊन बोलतात, जसे की निखिल वागळे असतील किंवा चौधरी असतील, असीम सरोदे असतील, यांना अटॅक करायचं, यांच्यावर अटॅक करण्यापर्यंत यांची परिस्थिती आलेली आहे. एकंदरीत विरोधात बोलणारा सर्व आवाज दाबायचा आणि एकदा तो आवाज बंद झाला की जनतेला नेता राहत नाही आणि मग तिथून पुढे जनतेवर प्रचंड अन्याय सुरू होतील. या देशामध्ये हुकुमशाही येईल, आपल्या पुढच्या पिढीला खूप हलाखीच्या जीवनात जगावं लागेल, गुलामगिरीच्या जीवनात जगावं लागेल. या आत्ता सुद्धा परिस्थिती अशी आहे की साक्षी मलिक सारख्या ऑलिम्पिक पटूला सुद्धा तिच्यावर विनयभंग झाला तरी त्याची FIR सुद्धा नोंद केली जात नाही. आज मिल्किस बानेसारख्या प्रकरणात रेपिस्टना सोडून दिलं जातं, म्हणजे कायदा सगळ्यांना समान नाही का? ही परिस्थिती आजही आलेली आहे. उद्या तुमच्या आमच्या घरातल्या महिलेवर कुणी असा अत्याचार केला तर आपल्याला न्याय मिळेल का? ही परिस्थिती येणार आहे, भविष्यात येणार आहे. म्हणून पुढच्या पिढीच्या दृष्टीनं, पुढच्या पिढीचा विचार करून मी ठरवलं, काही झालं तरी चालेल, आपण लोकसभेला या माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार निवडून नाही गेला पाहिजे यासाठी प्रयत्न करायचा. माझं एक कर्तव्य म्हणून मी तेवढंच काम करू शकतो. या देशात 543 लोकसभा मतदारसंघ आहेत, मी प्रत्येक मतदारसंघात जाऊ शकत नाही, माढ्यात काम करू शकतो. त्या दृष्टीने मी लोकसभेत उतरायचं ठरवलं आणि सर्वच नेते शरद पवार साहेबांना सोडून गेल्यामुळं मी म्हणलं की माझ्यावर जरी जबाबदारी दिली तरी मी लढवेन, पण या मतदारसंघातून कमळ लोकसभेमध्ये जाऊन द्यायचं नाही, एवढा निर्धार करून मी ह्या लोकसभेच्या मैदानात उतरलोय.
जसा तुम्ही निर्धार केला तशी तयारी सुद्धा तुम्ही सुरू केली. तुम्ही वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून, सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचताय. काय तो कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
खूप उत्कृष्ट प्रतिसाद मला लोकांकडून मिळतोय. मी लोकांच्यापर्यंत पोहोचतोय, लोकांच्या भेटीगाठी घेतोय. त्याचबरोबर महिलांचे विविध कार्यक्रम विविध संघटनांनी अरेंज केले होते, त्यामध्ये मी प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होतो. महिलांशी खूप मोठ्या प्रमाणात संवाद केलेला आहे, युवकांशी विविध स्पर्धांच्या माध्यमातून संवाद केलेला आहे. सर्वांमध्येच या रुलिंग पार्टीविषयी, भाजपविषयी प्रचंड नाराजी आहे. हे लोक माझ्याशी खूप तळमळीने अटॅच झालेले आहे. या सर्व लोकांनी या हुकुमशाही पद्धतीने वागणाऱ्या पार्टीचा पाडाव करण्यासाठी एकत्र येण्याचा निर्धार माझ्या साथीने केलेला आहे. असे हजारो युवक, हजारो महिला माझ्याशी आज तरी जोडलेले आहेत. आणि एकंदरीत मी माझे विचार, पुरोगामी विचार, शिव शाहू फुले आंबेडकर यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवतोय. लोक ते ऍक्सेप्ट करतायत आणि लोकांनी आता जवळपास ठरवलंय की माढा लोकसभा मतदारसंघात परिवर्तन करायचं आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा उमेदवार या ठिकाणी निवडून द्यायचा.
एक महत्वाचा प्रश्न उपस्थित होतोय की एकाच मतदारसंघातील म्हणजे तुमच्याच गावातील महादेव जानकर एकाच मतदारसंघातील त्यांचंही नाव चर्चेत आहे आणि चर्चा चालू आहे, म्हणजे आता सध्या चर्चा चालू आहे. तुमचंही नाव समोर येते, जानकर साहेबांचं नाव समोर येते, अजूनही नाव समोर येत आहेत. काय त्याबद्दल काय सांगाल, काय सांगाल?
या मतदारसंघात प्रामुख्यानं दोन पक्षांचा प्रभाव आहे. एक म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि दुसरं आहे ते राष्ट्रवादी. आणि त्यानंतर मग इतर पक्षांचाही प्रभाव आहे, जसं की काँग्रेस आहे, शिवसेना आहे आणि राष्ट्रीय समाज पक्ष सुद्धा आहे. महादेवराव जानकर साहेबांचं हल्ली नाव या मतदारसंघात घेतलं जाते आणि त्यांनी स्वतःही लढण्याची तयारी दाखवलेली आहे. परंतु महादेवराव जानकर साहेब हे कोणत्या तरी युती किंवा आघाडी याशी अलाईन झाल्याशिवाय या देशांमध्ये दोन लोकांचं समोरासमोर युद्ध होणार नाही. आपल्याला लढायचं मोदीशी आहे, मला महादेवराव जानकर साहेबांशी लढायचं नाही आहे. महादेवराव जानकर साहेब सुद्धा क्रांतिकारी संघर्षमय वातावरणातून आलेले आहेत आणि त्यांना पण लढण्याची इच्छा आहे, लोकसभेत जाण्याची इच्छा आहे. परंतु या दोन्हीपैकी एका विचाराशी संलग्न झाल्याशिवाय त्यांनी संसदेत जाऊन उपयोग होणार नाही. आमची अशी इच्छा राहील की त्यांनी एकतर महाविकास आघाडीमध्ये यावं आणि जर आघाडीमध्ये आले तर आम्ही सर्वजण ते निवडून येण्यासाठी प्रयत्न करू. परंतु जर ते महाविकास आघाडी सोडून महायुतीकडे गेले तर आमचा त्यांना विरोध राहील, कारण ही वैचारिक लढाई आहे. ते माझे वैयक्तिक खूप चांगले मित्र आहेत, परंतु मित्र जरी असले तरी जी विचारधारा आपण या देशासाठी म्हणून पुढे बघतोय त्या विचारधारेशी ते संलग्न जर झाले तर आम्ही नक्कीच त्यांच्या पाठीशी उभे राहू. परंतु जर ते या विचारधारेच्या विरोधात असतील तर आम्हाला त्यांचा विरोध करावा लागेल. आणि या मतदारसंघात शक्यतो दुरंगी लढत होईल अशी आमची इच्छा, प्रामाणिक इच्छा आहे. परंतु महादेवराव जानकर साहेबांनी दोन मतदारसंघातून लढण्याचा मनोदय व्यक्त केलाय, परभणी आणि माढा. तर त्यांनी एकाच मतदारसंघात उभं राहिलं तर बरं राहील, कारण त्यांची स्वतःची सुद्धा ताकद डिवाइड होईल. एक मतदारसंघाचा प्रचार करता करता उमेदवाराला नाकीनऊ होईल, इतका मोठा मतदारसंघ आहे. अशा परिस्थितीत ते दोन मतदारसंघात कशी निवडणूक लढवणार? मग या परिस्थितीत जर त्यांनी महाविकास आघाडीची मतं खाल्ली तर विनाकारण भाजपला फायदा होईल. तर माझी त्यांना अशी विनंती राहील की आपण दोघं वेगळे नसून एकच आहोत. तुम्ही खासदार झाला काय मला आनंद आहे, मी खासदार झालो तरी तुम्हाला आनंद होणार आहे याची मला खात्री आहे. तुम्ही महाविकास आघाडीमधून उभं राहा आणि जर महाविकास आघाडीमधून जर तुम्हाला तिकीट मिळत नसेल तर मात्र तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहा, अशी माझी त्यांना कळकळीची विनंती राहील. आणि माझा त्यांना वैयक्तिक विरोध नाही, वैचारिकदृष्ट्या आम्ही दोघं एकाच विचाराचे आहोत. पण आता बघूया पुढे कसे राजकारणात गोष्टी घडतायत, त्या पद्धतीने पुढे जाऊ.
मागच्या आठवड्यामध्ये एका विवाह प्रसंगी धैर्यशील मोहिते पाटील, प्रभाकर देशमुख साहेब, अनिल देसाई, तुम्ही आणि महादेव जानकर हे सर्व नेते मंडळी एकत्र आला आणि तो फोटो तुम्ही काढला होता, वज्रमूठ दाखवली होती, तो खूप व्हायरल झाला होता. त्याबद्दल काय सांगाल, नेमकी काय चर्चा झाली होती? आणि सर्वत्र मेसेज जातोय की हे पाच नेते येणाऱ्या लोकसभेला एकत्र राहतील
आणि शक्यता तशीच आहे. खरं तर एका विवाह प्रसंगी विरकरवाडी या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो. अर्थातच माझं आणि महादेवराव जानकर साहेबांचं मी आत्ताच सांगितलं, खूप आमची मैत्री आहे. तसंच माझं आणि धैर्यशील मोहिते पाटलांचे पण खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत. विजयदादांना निवडून आणण्यामध्ये आमच्या परिवाराने खूप मोठा सहभाग घेतला होता. आमचे आणि त्यांच्या परिवाराचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. तर विवाह प्रसंगानिमित्त एकत्र आलो होतो, त्याचा राजकीय काही हेतू किंवा उद्देश नाही, परंतु आम्ही समविचारी आहोत. मोहिते पाटील घराणं सुद्धा पूर्वीच पूर्वाश्रमीचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेलंच घर आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, देशमुख साहेब राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, अनिल देसाई पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि महादेवराव जानकर सुद्धा भाजप विरोधीच आहेत. त्यामुळे एकंदरीत आम्ही एका विचाराचेच लोक एका ठिकाणी जवळपास होतो. परंतु वज्रमूठ यासाठी महत्वाची आहे की यावेळी भाजपचा उमेदवार निवडून द्यायचा नाही या विचाराचीच ती एक वज्रमूठ होती असं समजा. धैर्यशील मोहिते पाटील जरी भाजपमधून तिकीट मागत असले तरी त्यांना ती मिळेल अशी शक्यता जरा कमीच आहे. त्यामुळे एकंदरीत भाजपच्या उमेदवाराचा पाडाव करायचा अशीच ती वज्रमूठ होती असं समजायला हरकत नाही.
सध्याचे माण तालुक्यातले जे विद्यमान आमदार आहेत त्यांना त्यांच्या विरोधात उमेदवार जर तुम्हाला उभं केलं तर टक्कर चांगली होऊ शकते असं मत आहे काही जणांचं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते काही जणांचं मत असू शकतं, परंतु माण तालुक्यामध्ये जयकुमार गोरे यांच्याशी आत्ता प्रभाकर देशमुख साहेब हेच उमेदवार आहेत आणि तेच उमेदवार चांगल्या पद्धतीनं फाईट करू शकतात. गेले 5 वर्ष प्रभाकर देशमुख साहेब गावागावात गेलेले आहेत, कार्यकर्त्यांचा खूप मोठा संचय केलेला आहे त्यांनी. अनेक लोक नेते जरी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर राष्ट्रवादीत गेले तरी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जनता प्रभाकर देशमुख साहेबांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि खंबीरपणे शरद पवार साहेब यांच्या पाठीशी उभी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जी लढत होईल ती मुख्यत्वे करून जयकुमार गोरे विरुद्ध प्रभाकर देशमुख अशीच होईल. माझा कोणताही विचार या माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीला उभं राहण्याचा नाही. माझा विचार खरं सांगायचं तर ग्लोबल विचार आहे. मी आंतरराष्ट्रीय पॉलिसीचा अभ्यास केलेला माणूस आहे, फायनान्सचा अभ्यास केलेला माणूस आहे, देश लेवलच्या विविध पॉलिसींचा अभ्यास केलेला माणूस आहे. मला देश लेवलला काम करायला आवडेल. शरद पवार साहेबांचा जर आशीर्वाद मिळाला आणि इथल्या जनतेनं जर मला आशीर्वाद दिला तर देश पातळीवर काम करायला मला नक्की आवडेल. त्यामुळे मला सध्या तरी विधानसभेच्या मैदानात कोणताही रस नाही.
आता तुम्ही माढा लोकसभा मतदारसंघासाठी जय्यत तयारी सुरू आहे तुमची, मतदारांपर्यंत पोहोचताय, परंतु मतदारांनी तुमच्यावर का विश्वास ठेवायचा? तुमचं विजन काय आहे, काय अजेंडा आहे, काय सांगा?
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे 2009 पासून हा मतदारसंघ तयार झाला. मेजॉरिटी म्हणजे अर्धा पेक्षा जास्त मतदारसंघ हा दुष्काळी आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या काही भागामध्ये पाणी आलेलं आहे, पण मोठा प्रमाण यातले दुष्काळी तालुके आहेत. या दुष्काळी तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालेलं आहे. लोक इथं हा भाग सोडून मुंबई पुण्याच्या दिशेने गेलेले आहेत, दिल्लीला गेलेले आहेत. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात म्हातारी लोक ह्या मतदारसंघात राहतात. तर माझं असं विजन आहे की म्हसवड या ठिकाणी जी नवीन इंडस्ट्रियल कॉरिडॉर मंजूर झालेला आहे <coughs> तो इंडस्ट्रियल कॉरिडॉर खूप उत्कृष्ट अशा पद्धतीनं डेव्हलप करण्यासाठी केंद्र सरकारच्या मदतीनं त्या इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये मोठ्या अँकर इंडस्ट्रीज घेऊन येणं आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या लोकांच्या जमिनी तिथे गेलेल्या आहेत त्या लोकांच्या जमिनीसाठी लोक म्हणतात की आमच्या जमिनी गेल्या नाही पाहिजेत किंवा गेल्या तर मला त्याचं योग्य कॉम्पेन्सेशन मिळालं पाहिजे. तर लोकांना चांगल्या पद्धतीचं कॉम्पेन्सेशन मिळवून देणे हे जरी माझं टार्गेट असलं तर त्याच्या पुढे जाऊन माझा आणखी एक उद्देश या ठिकाणी असा आहे की जे तिथून लोक विस्थापित होणार आहेत त्या लोकांना तिथंच उद्योग उभा करता आले पाहिजेत. ते लोक भविष्यात जाऊन किंवा त्यांची मुलं भविष्यात जाऊन हे पैसे संपल्यानंतर तिथं जाऊन कोणतरी वॉचमनचं काम करतंय वगैरे असं बघणं मला आवडणार नाही. त्यामुळं मी केंद्र सरकारकडे एक नवीन प्रपोजल आणि प्रस्ताव देणार आहे, ज्या अनुषंगानं जर एखाद्या माणसाची 1 एकर किंवा 10 एकर जमीन गेली असेल तर त्याला 10 कोटी रुपयाची क्रेडिट गॅरंटी गव्हर्नमेंटनं द्यावी, जेणेकरून जी 15% जमीन आपल्याला परत मिळणार आहे, त्या शेतकऱ्याला परत मिळणार आहे, त्या जमिनीमध्ये तो व्यक्ती ही क्रेडिट गॅरंटीनं बँकेनं दिलेले पैसे जे असतील कमी व्याजदरानं सॉफ्ट लोनच्या स्वरूपात त्या पैशाच्या जोरावर त्या ठिकाणी उद्योग उभा करेल, जेणेकरून म्हसवड परिसर किंवा या परिसरातला जो शेतकरी ज्यांनी जमीन दिल्यात तो भविष्यात जाऊन उद्योजक बनेल आणि मोठ्या अँकर इंडस्ट्रीला जो सप्लाय लागतो तो सप्लाय या छोट्या कंपन्यांमधून होईल आणि तिथला व्यक्ती हा उद्योजक असेल ना की लेबर असेल. हे एक माझं विजन आहे. दुसरं, या माढा मतदारसंघातल्या जेवढ्या काही 6 विधानसभा मतदारसंघ आहेत या मतदारसंघांमध्ये मोठा स्किल अकॅडमी डेव्हलप करण्याचं माझं विजन आहे, जेणेकरून इथला जो तरुण वर्ग आहे त्यांना इक्विप करायचं, त्यांना त्यांच्यामधलं पोटेन्शियल वाढवायचं आणि ते लोक या ठिकाणी उद्योगधंदे उभा करतील किंवा इथं जॉब करतील म्हसवड परिसरामध्ये आणि त्यांच्या स्वतःच्या कंपन्या सुद्धा ते उभा करू शकतील. अशा टाईपचं या मतदारसंघामध्ये एक औद्योगिकरणाचं एक नवीन प्रकारचं एक केंद्र स्थापन करण्याचा माझा उद्देश आहे. तुम्ही जर आपल्या परिसरात बघितलं तर बारामतीच्या इंडस्ट्रियल एरिया खूप चांगला डेव्हलप होतो, परंतु सातारा इंडस्ट्रियल एरिया असेल, लोणंद असेल, शिरवळ असेल, हे एरिया त्या पद्धतीने डेव्हलप झाले नाहीत. याचं कारण असं आहे की तिथला जो नेता असतो त्याच्याकडे दूरदृष्टी, विजन हे असलं पाहिजे. तर मी एक स्वतः एक दूरदृष्टी घेऊन उतरलेला माणूस आहे. तर माझं विजन आहे की हा तालुका, हा माढा मतदारसंघ हा एक इंडस्ट्रियल एरिया म्हणून चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायचा आणि इथल्या लोकांना इथंच रोजगार निर्मिती करून द्यायची. त्याचबरोबर पाण्याच्या ज्या स्कीम अडकलेल्या आहेत, इतके वर्षानुवर्ष ज्या चाललेल्या आहेत आणि इलेक्शन पुरतं जिथं पाणी येतं अशी जी पद्धत या तालुक्यामध्ये चाललेली आहे ती बंद करायची आणि खूप ॲक्सिलरेटेड प्रोग्राम राबवून या स्कीम त्वरित पूर्ण करायच्या. त्याचबरोबर करमाळा या ठिकाणी रेटेवाडी उपसा सिंचन योजना आहे, तिचा प्रस्ताव तयार करून ती कार्यान्वित करण्याचं माझं धोरण आहे. त्याचबरोबर कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची प्रचंड टंचाई आहे. त्या परिसरामध्ये नेर धरणापासून खंबाटकी बोगद्याचा जो टॉपचा पॉईंट आहे तिथंपर्यंत 14 किलोमीटरचं अंतर आहे. तर वीर शिरवळजवळचा डॅम आहे, वीर डॅम, त्या डॅममधून पाणी उचलून तो फक्त पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईनद्वारे एक प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना बनवून ती या परिसरातली सोळशीपासून जी गावं चालू होतात ते साल ह्याच्यापर्यंत तळीयेपर्यंत, म्हणजे दोन्ही साईडची जी गावं आहेत त्या दोन्ही साईडच्या गावांना च्या वॉटर सप्लाय ज्या स्कीम आहेत त्यामध्ये पाईपलाईनद्वारे पाणी सप्लाय करून त्या वॉटर सप्लाय स्कीम कार्यान्वित करायच्या, जेणेकरून दुष्काळाची दाहकता तिथं दिसणार नाही. अशा पद्धतीच्या अनेक योजना मी डोक्यात माझ्या आहेत, अनेक संकल्प मी ठरवलेले आहेत आणि ते येणाऱ्या 5 वर्षामध्ये पूर्ण करण्याचा माझा मानस एक खासदार म्हणून राहील. त्याचबरोबर अनेक रस्त्यांची कामे आहेत, अनेक छोटे मोठे लोकांचे प्रश्न आहेत, स्थानिक प्रश्न आहेत, त्यावरही काम करण्याचा माझा मनोदय आहे. तर अशा पद्धतीनं माढा लोकसभा मतदारसंघासाठी अनेक उपक्रम कामं घेऊन एक राहिलं ते म्हणजे कुर्डवाडीमध्ये एका फ्लायओव्हरची गरज आहे. साध्या रेल्वे पुलावर अर्ध कुर्डवाडी शहर शहर डेव्हलप झालंय, अर्ध कुर्डवाडी शहर हे मागास राहिले. तिथे एका फ्लायओव्हरची गरज आहे. तो फ्लायओव्हर न झाल्यामुळं तो कुर्डवाडी शहराचा विकास थांबलाय. त्या शहरामध्ये अनेक गाड्या थांबत सुद्धा नाहीत, एवढं मोठं जंक्शन असून. तर हे छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत, हे सुद्धा सॉल्व्ह करण्याची गरज आहे. मोडणीमध्ये फ्लायओव्हर झालाय, त्या फ्लायओव्हर मधून वरून एसट्या जातात, त्या एसट्या तिथं थांबत नाहीत. अशासारखे छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत, हे सुद्धा सॉल्व्ह करण्याची गरज आहे. असे अनेक प्रॉब्लेम घेऊन आणि एक संकल्प घेऊन मी चाललोय की या माढा लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करायचा आणि त्यासाठी लोक मला मतदान करतील. त्याचबरोबर या देशामध्ये हुकुमशाही येऊ नये म्हणून लोक मला मतदान करतील. त्याचबरोबर शरद पवार साहेबांच्या विचाराला धरून पुरोगामी विचाराने चालणारा उमेदवार आहे म्हणून लोक मला मतदान करतील असं मला वाटतं. आणि एकंदरीत या मतदारसंघात परिवर्तन घडेल हे नक्की काळ्या दगडावरची रेष आहे.
तर मंडळी, खूप छान मुलाखत झाली. अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आपण पुढल्या वेळेस त्यांना विचारूया. आणि येणाऱ्या लोकसभेला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असंच यश तुम्ही मिळवत राहो. धन्यवाद.
धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.